लोकसभेला एकत्र आलेले पक्ष विधान परिषदेच्या निवडणुकीत एकमेकांविरोधात उमेदवार उभे करू लागलेत. काँग्रेसला जागा हवी असताना उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर केला, तर भाजपच्या जागेवर काही दिवसांपूर्वीच मोदींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा देणाऱ्या व त्यांच्यासोबत सभा घेणाऱ्या राज ठाकरेंनी उमेदवार जाहीर केलाय. आता भाजप निरंजन डावखरेंना मनसे विरोधात लढविणार का असा प्रश्न उपस्थित होत असतानाच मनसेचे उमेदवार अभिजित पानसेंनी मनसेची भूमिका स्पष्ट केली आहे. निरंजन डावखरे हे गेली दोन टर्म konkan पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत. यावेळी डावखरेंना उमेदवारी मिळणार का यावरून काही महिन्यांपूर्वी चर्चा सुरू होती. अशातच मनसेचे उमेदवार दिल्याने भाजपसमोर पेच निर्माण झाल्याचे चित्र आहे. याला भाजप पाठिंबा देईल का अशीही चर्चा रंगली आहे. अशातच पानसे यांनी राज ठाकरेंनी पंतप्रधान पदासाठी मोदींना पाठिंबा दिला होता. आम्ही महायुतीचा घटक पक्ष नव्हतो, आमचा पक्ष स्वतंत्र आहे. येणारी प्रत्येक निवडणूक मनसे लढविणार असल्याचे म्हटलंय. तसेच मी गेली काही महिने या निवडणुकीसाठी काम करत होतो. नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर नोंदणी प्रक्रिया केली आहे. पदवीधरांच्या आमदाराने पदवीधरांसाठी काम केले पाहिजे. मला कोणाचा इतिहास काढायचा नाही, परंतु आमदार म्हणून काम केले. मी गेली अनेक वर्ष शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे, अशा शब्दात पानसे यांनी टीका केली आहे.
वादी शिक्षण याच्याविषयी ते असंख्य वर्ष काम करतात. एक प्रश्न आहे, पदवीधर झाल्यानंतर नेमके काय संधी उपलब्ध आहेत, काय संधींची उपलब्धता आहे, हे कधीच कोणाला पोहोचवलं जात नाही. आज कोकणासारख्या प्रदेशात जी काही उत्तम निसर्ग आहे किंवा आंब्याची आहे किंवा सातशे किलोमीटर हा परिसर आहे आणि हे काम का मी आज पदवीधर खाडीचा समुद्राचा किनारा बघितला तर तुम्हाला एक भयंकर धोका तुमच्या मीडिया समोर मी आणू इच्छितो, लक्षात आणून देऊ इच्छितो की तुम्ही जर रत्नागिरीपासून पुढचा समुद्र किनारा बघितला तर ही सगळे मोठे मोठे ट्रॉलर्सचं कारण त्यांना काम करायचं नाही असं नाहीये. ह्याच्यात पदवीधर झाल्यानंतर ह्याच्याबद्दल जे स्पेशल जे कोर्सेस आहेत हे कोर्सेसच उपलब्ध नाहीत. तुम्हाला अन्न प्रक्रिया असेल, मासे प्रक्रिया असेल किंवा अनेक अनेक प्रकारचे उद्योगधंदे असतील. त्यामुळे मी तुमच्यासमोर आत्ता इथे जाहीर करतो मनसेचा उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण konkan पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू आणि पदवीधरांचं नेमकं पुढे होतं काय, या क्षेत्रात काम केलेलं आहे मी आधी शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे, पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे मला पूर्णतः माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांचा माझा सखोल अभ्यास आहे आणि राजसाहेबांनी दिलेल्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं करू आणि विजयी होऊ हे निश्चित आहे. नगराध्यक्ष खेडचे अगदी मीरा भाईंदर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सिंधुदुर्गात पण आमच्या मोठ्या प्रमाणावर काम नोंदणीचं झालेलं आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पारड्यात या वेळेला विजयाची गुढी उभारली जाईल. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने महाविकास दिला तर तुम्ही घ्याल का?
नाही, पाठिंबा
किंवा तुम्ही मागणार का? भाजपचा पाठिंबा मागणार का तुम्ही?
तुम्ही मागणार का? मागणार का?
आम्ही आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. सन्माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही जर पत्र वाचलं असेल तर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी ही निवडणूक लढत आहे.
सध्या तरी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून कोणताही उमेदवार देण्यात आलेला नाही. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजप उमेदवार देतील का किंवा abhijit panse यांना पाठिंबा देतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Ranjit Ingale, Lokmat dot com, Thane.